सगळ्यांचं बोलणं, तो आवाज, हसणं, तो लाफ्टर, ती पॉझिटिव्हिटी, ती सकारात्मकता, त्या सगळ्याची ऊर्जा राहते घरात असं मला वाटतं. मी आईला मानतो, त्यामुळे आई मानेल ती मी मानतो. तो अनुभव जर चांगल्या लोकांबरोबर मिळाला तर तुमचा चांगुलपणावरचा विश्वास कॉन्स्टंट राहतो. व्ह्यूजही मागू बाप्पाकडे आणि न्यूजही मागू बाप्पाकडे.
सो बाप्पाचं आगमन फायनली झालेलं आहे आणि घरात एक वेगळीच लगबग असते जेव्हा बाप्पा घरी येतात आणि तुझ्याही घरात अनेक छोटे छोटे गणपती बाप्पा येत आहेत आणि मजा करत आहेत. सो त्याचा एक वेगळा आनंद असतो.
<laughs> खूप आनंद असतो, कारण मला असं वाटतं की इतकी माणसं येतात या दोन दिवसात आपल्याकडे ऑलमोस्ट. आता तुम्ही अनेक वर्ष येत आहे सगळे, त्यामुळे हजार दोन हजार लोक येतात दोन दिवसात. तर ती लगबग, ती धावपळ, ती मजा, ते सगळ्यांचं बोलणं, तो आवाज, हसणं, तो लाफ्टर, ती पॉझिटिव्हिटी, ती सकारात्मकता, त्या सगळ्याची ऊर्जा राहते घरात असं मला वाटतं.
बरं, बाप्पा दरवर्षी येतो आणि वर्षभराचं सगळं काही देऊन जातो.
हो
यश असेल, अपयश असेल, हसणं रडणं सगळं काही देतो. तुलाही वर्षभरात खूप काही दिले, खूप काही नवीन नवीन प्रोजेक्ट दिले. चक्क मायराचं एक गाणं आलं.
हो हो
सो सगळ्याच गोष्टी दिल्यात बाप्पाने वर्षभरात. सो आता बाप्पाला एकदा पहिलं thank you सगळ्यात महत्त्वाचं.
रोज म्हणतो thank you, रोज म्हणतो, कारण मला असं वाटतं की आपण हक्काने मागतो त्याच्याकडे, तितक्याच हक्काने आणि तितक्याच आठवणीने आपण रोज thank you म्हणायला पाहिजे.
येस. सो वर्षभरात काय काय दिलं आठवलं तुला?
खूप काय काय दिलं, अभिनेता म्हणून खूप प्रेम दिलं, निर्माता म्हणून खूप प्रेम दिलं, यश दिलं, खूप चांगले मित्र दिले, खूप चांगले पार्टनर्स लाभले, खूप मायराचं गाणं आलं, आई वडिलांना उत्तम आरोग्य दिलं, लीना मुलं सुखी आहेत, एन्जॉय करतायत, घराचं रेनोव्हेशन झालं.
येस.
सो I think खूप गोष्टी झाल्या. कलाकार म्हणून खूप प्रेम मिळतंय, दरवर्षी मिळत राहतं. सो अनेक लेवल्सवर बाप्पांनी खूप शुभ दिलं.
यावर्षी बाप्पाचं फ्रीज तू या साईडला केलं, दरवर्षी असं
हो हो हो. सो तो आईचा थॉट होता, कारण रेनोव्हेशन केलं आम्ही यावर्षी. इथे जी भिंत होती त्याला आता एक ओपन किचन सारखं केलं, त्यामुळे इथे बाप्पांना बसवायचं नव्हतं. मग दिशा वगैरे बघून ते ठरतं ना, मग गुरुजींशी बोलून आई आणि सगळ्यांनी ठरलं की ही दिशा योग्य आहे, त्यामुळे इथे बाप्पांना आता या वर्षीपासून इथे बसतील बाप्पा.
तू वास्तू आणि या सगळ्याला किती म्हणजे मानतोस आणि
मी आईला मानतो, त्यामुळे आई मानेल ती मी मानतो.
त्यामुळे मम्माज बॉय तर आहेच, ते आम्ही नेहमीच पाहतो.
Hundred and one percent, hundred and one percent.
So mamma बोलेल तीच पूर्व दिशा.
हो. आणि म्हणजे मम्मा, मला असं वाटतं की आई आईपेक्षा जास्त आपलं हित कोण जपणार, त्यामुळे आई सांगेल ते चांगलंच असणार, आपल्या हिताचंच असणार.
डेफिनेटली.
यंदा बाप्पाकडे काय मागणं आहे? आता मायरा झाली, आता राघव येईल का?
<laughs> नाही नाही मी मला मी सगळ्यांना ते आवर्जून सांगतो की हे काही मायराचं पदार्पण नाही किंवा हे मायरा काय हे परसू करणार नाही. तिला काय करायचंय तो तिचा कॉल आहे. ह्या गाण्याचं संपूर्ण श्रेय हे अवधूत गुप्ते आणि गिरिजा त्यांच्या पत्नी त्यांना आहे. अवधूतला असं वाटलं की मायरानी हे करावं आणि ती चांगलं, आणि त्यांनी करून घेतलं तिच्याकडनं चांगलं. आणि I am extremely thankful की पण अवधूतचं गाणं करायला मिळणं म्हणजे मोठ्या मोठ्या हिरोईन्स वाट बघतात की अरे वाटेला अवधूत गुप्तेचं गाणं यावं, आणि अवधूतचं गाणं मायराला इतक्या लहानपणात लहान वयात करता आलं आणि ते आवडलं लोकांना. I think it's a very big thing for Myra and extremely fortunate की तिला हा अनुभव मिळाला. कारण तिला काय व्हायचंय किंवा ती मोठी होऊन काय होणार हा तिचा वैयक्तिक प्रश्न आहे. ती जे काय होईल त्याला आम्ही तिला सपोर्टच करू, पण अनुभव कधीच वाया जात नाही. त्या अनुभवाची शिदोरी नेहमी तुमच्या पाठीशी राहते, त्याचा फायदाच होतो. आणि तो अनुभव जर चांगल्या लोकांबरोबर मिळाला तर तुमचा चांगुलपणावरचा विश्वास कॉन्स्टंट राहतो. तर ते मायरासाठी फार महत्वाचं असं मला वाटतं.
So thank you so much.
Thank you.
जाता जाता काय मागणं आहे?
गणपती काय नाही, सुख, शांती, समृद्धी, समाधान, आरोग्य, यश, भरभराट, कीर्ती मागायचं ना. देवाकडे नाही मागायचं तर कोणाकडे? भरपूर मागूया, सगळं मागूया, जे पाहिजे ते मागूया.
व्ह्यूज, कारण की व्ह्यूज तर जमणार आणि मिलियन, <laughs> सो ते मागणारच की नाही.
हो हो हो. मला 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 असं वाटतं की व्ह्यूजही मागू बाप्पाकडे आणि न्यूजही मागू बाप्पाकडे, की सतत आपण न्यूजमध्ये राहता आलं पाहिजे, चांगल्या लॉजिकनी राहता आलं पाहिजे. आणि चांगल्या न्यूजमध्ये राहिलो तर व्ह्यूज मिळतीलच.
पण खरंच गणित आता खूप बदलली आहे.
होय, खरंय.
सो त्या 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 साच्यामध्ये तू स्वतःला किती बसवण्याचा प्रयत्न करतोस की थोडंसं लांब राहणं प्रिफर करतोस?
नाही, मला असं वाटतं की आपण आपण आपला प्रवास करत राहायचं. ते कशात बसतंय कशात बस नाही बसत नाही ते काळ ठरवत राहतो. आपण कुठे, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे फार की आपण कुठे बसण्यासाठी फार काही करायचं नाही, आपण आपलं काम करत राहायचं, जग बरोबर दखल घेतं.
आणि बाप्पा तर आहेतच. Thank you so much.
Thank you, thank you.